मागच्या आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी शेततळे, पाण्याचे तळे बनवून गेलो होतो, पण प्रत्यक्ष आल्यानंतर आठ दिवसांनी ते तळे पूर्ण गोळा करून ठेवले गेले आणि त्यामधलं पाणी पण पूर्ण निघून गेलं. तर त्याचं कारण आम्ही आज शोधून काढतोय की बा नक्की कशामुळे हे प्रॉब्लेम्स होत आहेत. आपण खूप चांगल्या भावनेने इथं काम करत असतो आणि ती भावना टिकून राहिली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
आमचे मित्र रवी खर्डे आणि त्यांच्या मिसेस chhayakharde हे चांदबिबी महाल आणि गर्भगिरी महादेव मंदिर या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी पाणी पाणवठे बनवत आहेत. त्यात पशुपक्ष्यांसाठी उन्हाळ्याच्या दिवसात पाणी साठवण्याचं काम करतायत. असंच काम सगळ्या लोकांनी जर थोडं थोडं जर आपल्या कुवतीप्रमाणे केलं तर निसर्ग संवर्धन, प पशुपक्ष्यांसाठी आपण उन्हाळ्यात जे पाणी टंचाई त्यांना भासते त्याची आपण चांगली व्यवस्था करू शकू.
आत्ता आम्ही गर्भगिरी महादेव मंदिराच्या पायथ्याशी अडीचशे ते तीनशे फूट खोल दरीमध्ये तळ्यामध्ये पाणी भरतोय. इथं वन्य पशु आणि प्राण्यांचा बऱ्यापैकी वावर असतो आणि इथं कुठलंही साधन येणं तसं अवघड आहे, तरी पण आम्ही टँकरचा वापर करून टँकरच्या सहाय्याने या तळ्यामध्ये पाणी भरतो. असं ठिकठिकाणी आम्ही छोटी छोटी तळी करून त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. ज्या ठिकाणी टँकर जाणार नाही त्या ठिकाणी आम्ही छोट्या जीपमधून छोटे टाक्या ठेवून पाणी भरतो. दरवेळेस माझ्या स माझ्याबरोबर माझे पूर्ण ग्रुप मेंबर, माझे मित्र मैत्रिणी, माझे फॅमिली मेंबर माझ्या सहकार्यासाठी येतात. आम्ही सर्वजण मिळून हे काम करू शकतो. इथं एकट्या दुकट्याचं काम करण्याची शक्यता खूप कमी असते आणि हे काम करून व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश हा आहे की आपण सुद्धा थोडंसं या पद्धतीने काम केलं वेगवेगळ्या जंगलात जाऊन तर खूप मोठ्या प्रमाणावर हे काम आपण करू शकतो.